अनिल सावंत यांच्या वतीनं पंढरपुरात नोकरी महोत्सवाचं आयोजन. pandharpur mangalwedha विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणींसाठी नोकरीची सुवर्णसंधी उपलब्ध व्हावी या हेतूनं भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत यांच्या संकल्पनेतून पंढरपूर येथील श्री संत तनपुरे महाराज मठ इथं नोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. या नोकरी महोत्सवात ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने हजारोंच्या संख्येनं तरुण तरुणींनी सहभाग नोंदवून लाभ घेतला. या नोकरी महोत्सवाचं उद्घाटन पंढरपूर येथील विविध पक्ष संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पार पडले. यावेळी बोलताना अनिल सावंत म्हणाले की गेली अनेक वर्षापासून कारखान्याच्या माध्यमातून अनेक बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून दिलाय. तसेच पंढरपूर इथं सावंत कुटुंबियांच्या वतीनं महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या माध्यमातून लाखो नागरिकांनी याचा लाभ घेतलाय. तसेच पुढील काळात कोणतीही अपेक्षा न ठेवता सर्वसामान्यांसाठी काम करणार असल्याचा विश्वास सावंत यांनी उपस्थित नागरिकांना दिला. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत यांच्या वतीनं गेल्या काही दिवसांपासून पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. याला मोठ्या प्रमाणावर नागरिकांचा प्रतिसाद मिळत असताना दिसत आहे. याचाच एक भाग म्हणून रविवारी पंढरपूर इथं भव्य नोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. या नोकरी महोत्सवाच्या माध्यमातून उच्च शिक्षण घेऊन बेरोजगार असलेल्या तरुण तरुणींना नोकरीची संधी मिळाली आहे. नोकरीची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल अनेक तरुण तरुणींनी अनिल सावंत यांचे आभार
आज आपल्या संकल्पनेतून इथे तरुणांसाठी रोजगारासाठी मेळावा घेण्यात आलेला आहे.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये गावभेट दौरा चालू असताना एक अशी निदर्शनास आलं की आपल्या या भागात तरुण आणि तरुणी बेरोजगार आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून ही कल्पना सुचली आणि त्या हिशोबाने आम्ही मित्रपरिवार भैरवनाथ शुगर उद्योग समूह यांच्यामार्फत हे आयोजित केलं आणि त्याला तुम्ही बघताय भरपूर प्रतिसाद मिळतोय आणि सगळ्यांना नोकरी मिळेल अशी व्यवस्था आपण इथं केलेली आहे.
आतापर्यंत किती मुला मुलींची इथे नावे आपल्याकडे यादी आलेली आहे?
आपण ऑनलाईन त्यांना एक लिंक दिली, आपण त्यांना एक ऑनलाईन लिंक दिली होती.
नोंदणी झाली.
त्या लिंकवरती साधारण 900 ते 1000 मुलांचं ऑलरेडी त्यांचं काय म्हणतात त्यांना रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आणि ऑफलाईन आता जे मुलं इथं समक्ष आलीत, ज्यांना ती सुविधा मिळाली नाही किंवा त्यांच्यापर्यंत उशिरा मिळालं, ते लोक आता डायरेक्ट इथं इंटरव्ह्यूसाठी अवेलेबल आहेत.
कोणकोणते प्लेसमेंट असेल या संदर्भात आणि किती कंपन्यांच्या मध्ये उल्लेख आहे?
सर्व मिळून मला वाटतं 45 ते 50 कंपन्या आहेत. IT असेल, फार्मा असेल, बँकिंग असेल, सगळ्याच कंपन्या, 45 ते 50 कंपन्या आपण इथं बोलवल्यात. आणि पाचवी शिक्षण असू द्यात किंवा ग्रॅज्युएट, इंजिनिअरिंग, फार्मा, ह्या सगळ्या पद्धतीच्या मुलामुलींना ते नोकरी मिळण्याचा आपण व्यवस्था केलेली आहे. त्या पद्धतीच्या सर्व कंपन्या आज इथं आपल्या पंढरपूर शहरामध्ये उपस्थित आहेत.
महाविकास आघाडी महाविकास आघाडीकडून अद्यापही कुठे उमेदवारीबाबत घोषणा कुठे करण्यात आली नाहीये.
काय काय विचारलं?
याबाबत आपण देखील भेटल्याचं देखील, शरद पवार यांना देखील भेटलं देखील दिसून आलंय. काय सांगाल याबाबत?
हा, ते तर आता दाखवून राहिलेलं नाहीये. मी पवार साहेबांची 2 ते 3 वेळा भेट घेतली आहे, जयंत पाटील साहेबांची भेट घेतलेली आहे, आदरणीय सुप्रियाताई सुळे यांची भेट घेतलेली आहे आणि मी इच्छुक आहे आणि मी त्या हिशोबाने मागणी केलेली आहे. आता येणाऱ्या काळात पक्ष सांगतील त्या हिशोबाने पुढच्या घटना घडत राहतील.
हे बाकीचे कोण?